नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की nuksan bharpai ही आलेली आहे आणि 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, हे कोणते जिल्हे आहेत ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. जून ते जुलै 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिकांचे शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक CLS 2022 प्र क्रमांक 349 मदत 3 दिनांक 27/3/2023 अन्वये अतिवृष्टी, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता व इतर नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्त अमरावती व औरंगाबाद यांच्याकडून जून ते जुलै 2023 या महिन्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी अनुक्रमे दिनांक 30/8/2023 व दिनांक 31/8/2023 या पत्रान्वये निधी मागण्याचा प्रस्ताव शासनाला प्राप्त झालेला आहे. शासन निर्णय जून ते जुलै 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूरपरिस्थितीमुळे शेती पिकांच्या शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार शेती पिकांच्या व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी 1071 कोटी 77 लक्ष 1 हजार फक्त इतकाला आहे.